नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज आपल्याकडे आहे गौरी पूजनाचा दिवस.
हम्म.
कालच आपल्याकडे गौरींचं आगमन झालंय. तर आज लग्नानंतर स्मितलचा Ovasa आहे. तर ओवसाची कशी तयारी होते ते आपण बघणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघूया चला.
आता ओशाचं सुप भरण्याचं काम चाललंय काकीचं. बघूया आपण कसे सुप भरतात ओशासाठी, त्याची पूर्वतयारी चालली.
असं ठेवू,
ही लाईन मध्ये ठेवायला लागतात काय सगळी?
असं की असं
हो हा.
इकडे
असं ठेवतोय म्हणे.
हा असा ठेवायला लागतो.
त्या साईडला ठेव थोडा.
पाच पाच ठेवायचे का?
हो, पाच.
हा, पाच सुप लाईन ठेवायची.
पाच सुप सजवून ठेवायला लागतात.
पाच सुप कोण जास्त पण भरतो.
आपल्याला पाचच भरायचे आहेत.
हा, आपल्यावरती आहे. पण खरी पाच सुपच लागतात ओवसायला.
सुपानं लावलेलं आहे हे धागं आणि
आता कोणाचे जास्त पण असतील तर जास्त भरतात ना.
हा, कोण जास्त पण भरू शकतो असं काही नाही.
आणि त्याला हळद आणि कुंकू लावलेलं आहे.
आणि धागा.
अजून काय काय टाकायचं त्याच्यामध्ये?
बघ आता काय काय टाकायचं ते सुरुवात केलेली आहे.
करंजी आणि नारळ. अजून
वटीचं सामान, वटीचं साहित्य, याला वटी बोलतात.
हे काय, बदाम खारीक. हे ओटीचं साहित्य पण टाकायचं त्याच्या आतमध्ये.
वटीचं साहित्य.
हा धागा, मिठाई. इथली सूप द्यायची कुठे कुठे आहेत काकी?
एक गौराई जवळ, एक वहिनीच्या माहेरी, एक आपल्या घरी आणि एक माझ्या माहेरी, सासूच्या सासूच्या माहेरी म्हणजे, आणि एक नंदेकडं
हा, पाच सुप कुठे नक्की द्यायची? एक एक गौराईजवळ, हा, आणि हा, आणि नंदेच्या माहेरी. अशी पाच सुप.
द्यायची. एक्स्ट्रा पण देऊ शकता कुणा कुणाला नातेवाईकांना पण.
नारळ उजव्या साईडला असतो ना, तांदूळ लावलं, तांदूळ लावायचं, नारळ उजव्या साईडला असतो ना.
काकडी पण कापा लागते ना गोल गोल करून.
हां, तांदूळ कुठे आहेत? नारळ काकडी जरा कापा.
काकडी अजून आणायची आहेत का काकी?
हो, एक आण अजून एकदाच.
चुरी दे ना बाई ती. नाही, मी कापते, तुम्ही लावा एक एक वस्तू.
दादा खास वंशासाठी काकडी पण घेऊन आलाय. किती आणलीस?
चुरीला धारच नाही.
दोन. मग खायचीच तर आहे.
ही अशी गोलच कापायला लागतात का काकडी?
हो.
हे छोटे आहेत. यावर्षी काकडी
आता एक एक बघूया.
मला एक ताट घेऊन या.
काकी सूप भरतंय एक एक. कायचं तांदूळ.
काकडी झाले नव्हते का जास्त? हा,
काकड्या झाल्या थोड्याशा आणि खाली पण त्या खाऊन पण झाल्या.
मागच्या वर्षी जास्त होत्या.
सुपाच्या सगळ्या मधोमध एक तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्याच्यानंतरला
सुरुवातीला भरपूर आहे. पाणी पाण्याचं पाणी पाणी आणलेली आहे.
पाण्याचा विडा. हा, तिथेच बघा बाजूला.
नारळ.
इथे नाही ना? नाही नाही. एक डॉलर.
काकी ठेव एक एक विडा.
अरे इकडनं घे ना.
काय वेळ अजून.
हा, पैसे ठेवायचे त्याच्यात.
त्याच्यानंतरला विडा ठेवलेला आहे, नारळ, सुपारी आणि पाच पानाचा विडा
पाच पानाचा विडा.
खायची पाच पाच.
जरा पुढं.
आणि त्याच्यासोबत थोडीशी रक्कम पण, दहा रुपये सुट्टे पैसे.
थोडीशी रक्कम.
तर आता सगळे उशाचे सुपं भरून झाले आहेत. पाहूया आपण एका सुपामध्ये काय काय ठेवलेलं आहे.
बांधून घेतो आणि मग तयार होतो.
तर भरपूर काय काय ठेवलेलं आहे.
म्हणजे हे करायला.
नारळ आहे, त्याच्यानंतरला विडा, हे काय हे काय बाकी
ते अक्रोड, बदाम,
अक्रोड, बदाम,
अक्रोड, बदाम,
खारी.
खारीक.
खारी, अक्रोड, बदाम.
हे मिठाई,
मिठाई आहे,
मिठाई नाही, करंजी.
करंजी, करंजी, फळं आहेत.
करंजी आहे.
अजून मिठाईचा बॉक्स आहे, केळे आणि हा म्हाळुंगचा फळ.
लाडू आहेत. भालू.
एवढ्या सगळ्या वस्तू ठेवायला लागतात.
वडे, काकडी.
हा फळ नवीन कसला तरी आहे, बघूया कसला आहे फळ, मला तर माहीत नाही आहे, वेगळाच आहे.
वडा.
काकी कसला आहे फळ?
हा फळ म्हाळुंग आहे.
म्हाळुंग.
हम्म.
काय याचा उपयोग
तो उशाला लागतो.
औषाला?
हम्म. सुपामध्ये ठेवायला.
मग आपल्याकडे तर कुठं झाड दिसला नाही.
आपल्या इकडे नाहीच आहे झाड तो.
मग
आपल्याकडे जास्त नाही नसतं झाड कधी, म्हणजे एखादा कुठेतरी असतो.
मग आणलाच कुठून आता?
हा दापोलीमधून आणलेला विकत.
विकत?
हम्म.
एकावर एक बांधून येत आहे.
एकाने बांधायचा असतो.
हम्म, हम्म, हम्म.
बस.
गाडीत कसं
मम्मी, ते एकावर एकच घेऊन जायचंय का आपल्याला?
हो हो, एकावरच एक घेऊन जायचंय.
आता आम्ही निघालोय गौरीकडे ओवसा घेऊन. चला मग.
गाडी त्यांनाच धरून गाडीची चावी
माझ्याकडे आहे चावी. दरवाजा उघड गाडीचा. चिखलच आहे पूर्ण.
काम सोडू नको पटकन.
पकडलं का? जुवा पण आहे.
ठेव खाली.
कसं ठेवायचं मग?
हा ठेव तर.
इथे असं?
हा.
तुला अरे झोपलोय नाही लवकर. अरे खरोखर मस्ती नाही करत आहे.
हो जा हो जा.
अरे सूप वगैरे उचलायला मदत करायला लागते, ये लवकर.
पोर आली नाही गं.
हात लावायला लागतो का?
मग पाच पाच सूप उचलणारच की वहिनी?
कुठं गेली बाया? पोर आली?
शपथ.
कधी कधी करू येऊन करणार?
गंगा गौरीचा
तिजे भावाच्याला काही पाहिजे, तिजे भावाच्याला काही पाहिजे, सोला बंधाचा सुख पाहिजे, आम्ही जाताव शंकर पूजाया, आम्ही जाताव शंकर पूजाया, आगरी नारील वंश पाहिजे, आम्ही जाताव शंकर पूजाया, आम्ही जाताव शंकर पूजाया.
जोरात आहे जोरात.
बस झाला.
हा.
आधी अशीच लाव तिथं गणपतीला सकरोबाला आणि मग सुपा.
फुल घाल गौराईला.
ह्यातला फु ह्या सुपातला घातला असं चालेल, घाल सुपातला. तांदूळ टाक आणि पाच वेळा फिरा खाली करा, फिरवा. हा तांदूळ टाक आधी. हा इथं पाच वेळा खाली करा असं.
ए, इकडं नको.
अशी तीच अशी पा- अशी फिरा आधी आणि मग तिकडे बाजूला घ्या.
कलरच्या डब्यात येते.
तिचे पाय बस. ही इकडची वळ मग तो.
आणि काढून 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 लादीवर.
हा, जा.
आता ती सुपा दीपाली तशी पाठी घ्या आणि
पैसा आहेत ना.
आणि पैसे दे, गिफ्ट दिलेले सांग.
हो हो तिच्या हातात दे.
ववस त्या टाकायचा असतो, घ्यायचा असतो तो. मग आमच्या तर पोरांच्या कानातल्या पट्ट्या घालून झाली.
वाटली की.
सर्वांना एक एक दे.
आमच्या तिकडे संध्याकाळी गर्दी आहे, संध्याकाळी या.
संध्याकाळी नाही, आम्ही आता येणार.
आता एकच घ्यायचा आणि सगळ्यांना फिरवायचा.
तुमच्याकडे यायचं.
संध्याकाळी या.
ये पुढे ये. थांब, थांब, तिथं. पाय पाय पाय. चला आता. तुझे पण तुमचे पण झोपतोय ना.
घेऊन
उतरायला जा देवाशी.
त्या वरती लागेल वहिनी.
पाणी भर.
हे.
कुठे ना हो, कुठे आहे
देवा
आतमध्ये.
हा, ते वाजवायचा होता ना जरासा.
वाजवते ही बा.
सावकाश दोन हात लाव.
पकड पकड.
हा, घे.
सोड, तू पकडलाय.
सोड, जाऊ दे आतमध्ये.
आता रडायला. तुम्ही आल्यावरती रडायला.
दादा, माझा मागे हे आहे.
नाना बाबा नाही घेत तुला. पाठीमागे घे.
एक आपल्या ते गणपती
देवाच्या पाया पडा, पदर घे.
अगं थांब थांब बाई, दोन मिनिटं थांब हं. सूप घ्यायचा आहे राजा. आ, चुपा, चुपा.
आता एक देवाजवळ ठेवा. ते सांगा काय ते, एक देवाजवळ ठेवा, तीन बाहेर आणा.
गणपती जवळ ठेवा ना पाहिजे.
तिथे देवाशी राहू दे आधी. मग तोच आणायची इकडं. ही बाहेर काढा बाकीची.
एक एक
हा, आण आण अशीच.
कपड्याला
मोहिनीला पण दे.
हो, इथले इथे लगेच.
ठेव तिथं.
तिथे ठेवा रे.
आणि तू देवा बसला आण, तिकडे ठेवा.
कुठे?
तो गणपतीच्या पुढे ठेवा.
नंतर घेशील का तू?
मग तिलाच घ्या पाहिजे.
इथे ठेवायचं ना समोर का खाली ठेवायचा?
खाली काय चालेल ने नाही समोर ठेव वर.
संपलं. हां, चांगली पूजा कर आणि नमस्कार कर.
पूजा कर, नमस्कार कर. पाया पड
हम्म, असं आहे.
पाया पड, पाया पड.
आता त्याच्या पाया पड.
तो चालू
आता नाव घ्या. आम्हाला आधी जेवायला द्या.
तिथं कोण नाव घ्या.
इथे घ्या.
तर कोणाला ओवसा देते हा?
नंदेला, नंदेला.
नंदेला.
तर आत्ता आम्ही पोचलो आहे लाडघरला वहिनींचा ओवसा घेऊन मामाच्या घरी.
मामा.
मामा बघितलंच.
डायरेक्ट घरी. आम्ही पोचलो आता निगडे गावात, वहिनींच्या गावाला ओवसा देण्यासाठी. आता घरी पोचू.
माहीत जा आता.
बघ.
स्मितल, मनू कुठे राहिला?
कोण आलाय ऑफिसमधनं? हा कॅमेरा.
पदू
पद्धती बघाय गेली.
काय?
गणप- गणपती.
आज आज कुठले गणपती बघायला गेले?
गौरी बघाय गेली.
कुठं? होय आज.
काय केलं पायाला? अरे काय झाला? आणि तो बाहेर पायताणीशी उतारता एवढा तो तुम्ही असं नाही.